धुळे शहर वाहतूक विभागाचा चार्ज घेताच अवघ्या महिनाभरातच शहर वाहतूक विभागाचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांनी धुळ्यातल्या बेशिस्त वाहतुकीला शिस्त लावत तब्बल 5,000 वाहनांवर कारवाई करत 20 लाखांचा दंड वसूल केला आहे. तसेच नेहमीचीच डोकेदुखी ठरणाऱ्या आग्रा रोडवरील हॉकर्सधारकांना देखील वठणीवर आणत आग्रा रोड मोकळा केला आहे. त्यामुळे अल्पावधीतच धुळे शहराच्या वाहतुकीला वारेंनी शिस्त लावली आहे. आगामी काळात शहरातल्या विविध भागांची पाहणी करून पे अँड पार्कचं नियोजन सुरू असल्याची माहिती वाहतूक विभागाचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांनी दिली आहे. धुळे शहरातली वाहतूक सुरळीत आणि सुरक्षित राहावी याकरिता वाहतूक विभागाचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे आपल्या सहकाऱ्यांसमवेत थेट रस्त्यावर उतरत वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारताना दिसत आहे. शहरातल्या प्रमुख चौक, शाळा, महाविद्यालय, शॉपिंग कॉम्प्लेक्स, बँक परिसर या भागात वाहतूक विभागाने केलेल्या कारवाईमुळे वाहतुकीला चांगलीच शिस्त लागली असून वाहनधारकांनी नियमात वाहन पार्किंग करायला सुरुवात केली आहे. शहर वाहतूक विभागाने शहरातल्या वाहतूक व्यवस्थेला सुरळीत करण्याचं काम केलं आहे. मात्र मनपा प्रशासनाने देखील त्यांना सहकार्य करून आणखी सुरक्षित वाहतूक कशी होईल याकरिता प्रयत्न करणे गरजेचे असल्याचे दिसून येत आहे.
आम्ही वाहतूक शाखेचा चार्ज घेतल्यापासून आपण जवळजवळ आतापर्यंत 20 लाखापर्यंत दंड वसूल केलेला आहे. आणि जे आपण लोकांचे अनधिकृत जे अतिक्रमण असतं ते जप्त केल्यानंतर ते महानगरपालिकेकडे आपण पाठवतो, तर महानगरपालिकाही त्याचा दंड मारतो, जेणेकरून तो महानगरपालिकेला त्याच्या विकास कामासाठी वापरण्यात येतो. त्यासाठी आतापर्यंत आपण जवळजवळ 5,000च्या वर वाहनांवर केस केलेले आहे आम्ही एका महिन्यात चार्ज घेतल्यानंतर. आणि आता ह्या महिन्यामध्ये जुलैमध्ये तुम्हाला दिसेल की तो आकडा एकदम दीडपटपर्यंत जाणार आहे आणि दंडाची रक्कम सुद्धा आपण वाढवलेली आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.